ही आहे मिरची पावडर.
सगळे लाल, तिथं पांढरे सगळे.
हा, ओके. कांडप मशीनवरतीच बनवतो आम्ही मिरची पावडर. किती मस्त दिसते मैत्रिणींनो बघा.
लाल लाल.
मारा किती.
खाली वर करा घरी गेल्यावर.
हा.
ती वर मिठाचं टाकलंय ना.
बर बर.
ती वर मिठाचं पांढरं दिसतंय, खाली लाल दिसतंय.
बर, चालतंय. एवढीच चालवली आजच्या पुरती. हा, असं 150 ग्रॅम कमी 3.5 किलो. मैत्रिणींना, ज्या ज्या ताईसाहेबांनी मिरची पावडरची ऑर्डर टाकलेले आहेत ना, त्या ताईसाहेबांना हो का असं दोन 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 तासाच्या दिवसाच्या फरकावर पडते, जसं उरकून तसं. तर असं द्या.
ती छान दिसेल बघ तुला.
ती घातलेली आम्ही.
होय. बरं, नेस नेस.
3 दिवस झालं माझं कपाट खाली घेतलंय अख्खा. पिसोळा आलाय मला. मी गाड्या घालते, हे ऊस करून टाकते. कुरिअरवरनं रात्री तर मी आली 9 वाजेपर्यंत, 7 वाजल्यापासून येण्या.
आता तिला साड्याच पसंत पडत पडत.
फक्त वरण भात केलं तर त्यात मीठच टाकलं नव्हतं दोन्हीत बी. तुम्हाला खरं सांगते मी, मला काय खाते तीच कळत नव्हतं.
मी लय हसली, इतकी हसली ना, म्हणजे आमची मम्मी कुठे वर आई म्हणलं.
वर आहे मम्मी गेली वर.
इतक्या लवकर वर कशी काय? म्हणलं मम्मी तर चांगली असती तर झोपली असती, पण मम्मी.
कोण आले? साड्याच बदलायच्या बंद नाही त्या तिच्या, काय माहिती. नाणींनी तोपर्यंत हो का तिळाचं लाडू केलं. ताईसाहेब, तिळाचे लाडू पावशेरचीच ऑर्डर आहे, पण नाणीला म्हणलं जास्त करा, अजून पावशेराची आली म्हणजे.
हा.
म्हणजे जे आहे ते रिअल मैत्रिणींना. पावशेर तिळाचे फक्त पावशेर म्हणजे ह्याचं लाडू त्या ताईसाहेबांनी डिंकाचं लाडू पावशेर, तिळाचं लाडू पावशेर, मसाला पावशेर आणि शेंगदाणे लाडू पावशेर असं थोडं थोडं मागवलं. 1 किलो पार्सलमध्ये 4 वस्तू आहेत त्यांच्या.
हा.
त्या ताईसाहेबांचं नाव सांगू का तुम्हाला? पत्ताच लिहिते मी आता, एकच मिनिट.
हो का, तिळ लाडू. सुप्रिया दत्तात्रय सस्ते, सुप्रिया ताई साहेब, तुमचं लाडू बनवून तयार झाले तिथं.
होय.
आणि माझ्या सगळ्या ताईसाहेबांची आजपर्यंत काय काय ऑर्डर राहिल्या त्या उद्या सगळ्या ऑर्डरी जातात. एकाही ताईसाहेबांची ऑर्डर राहणार नाही उद्या शुक्रवार. आता मिरची पावडर न मिळाल्यामुळं मसाला आज झाला या, पण मिरची पावडर न मिळाल्यामुळं तुम्हाला सांगते, लसणाची चटणी आणि मिरची पावडरची ऑर्डर पेंडिंग आहे इथं. ज्या ज्या ताईसाहेबांनी मिरची पावडर आणि लसणाची चटणी बरोबर ऑर्डरी टाकलेल्या आहेत ना आणि हळदीच्या, त्या ताईसाहेबांच्या ऑर्डरी उद्या मिळते.
हा.
बाकी सगळ्यांचं गेलेलं आहे. नुसता मसालेवाली, निंकाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडूवाली सगळी गेल्यात आहे ती. बाकीची मिक्सिंग जेवढी आहे तेवढी राहिल्यात आहे ती.
आता पावडरच मिळी नाही, मिरची पावडर, तर काय करायचं?
हा, आणि तुम्ही म्हणसाल मग आका एवढा उशीर कसं काय लागतो? बारका छोटासा डंका आहे, दोन कांडप मशीन दोन पारीचं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती उशीर लागतो. आणि मस्त सहा पारीचं मिळेल आपल्याला, पण सहा पारीचं जशी क्वालिटी दोन पारीचं देत आहे ना तशी ती देणार नाही. जशा गावातल्या ताईसाहेब क्वालिटी देतात, एकदम मस्तपैकी बनवतात, तसं दुसरी नाहीत बनवून देणार. म्हणून मी दुसरीकडे नाही जात, त्यांच्याकडेच टाकते. 3 दिवस जरी नाही मसाला मिळाला तरी मी तिथंच जाते, कारण का मला ती जसं बनवून देतात, त्यांनी जसं मला पहिल्यापासून लक्ष्मी लाभली आहे तसं त्यांना सोडून मी कुठंही गेलेली नाही.
पहिल्यापासून. मग दुसरीकडे
जोपर्यंत माझं स्वतःचं कांडप मशीन येत नाही तोपर्यंत मी त्यांचं कांडप मशीन सोडून कुठंही जाणार नाही मैत्रिणींनो, कुठंही गेलेलं नाही आजपर्यंत मिरची पावडर आणि मसाला बनवायसाठी. का खूप छान आणि मला पूर्णपणे त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे माझा त्यांच्यावरती.
खूप छान देतात ग बनवून. विश्वास आहे. हा.
माझं लाखाचं मटेरियल त्यांच्या घरी पडलेलं असतं, मला काहीही वाटत नाही.
नाही, बरोबर आहे की. विश्वास.
इमानदार आहे इथं, माझ्यासारखीच आहे इथं.
हा.
तुम्ही कसं माझ्यावर विश्वास ठेवून टाकता ऑलरेडी, तसंच मी पण त्यांच्या विश्वास, जे ही विश्वासावर चालले.
हा. तसं बरोबर आहे.
आणि आमच्या नानी आता 4 दिवस सुट्टी घेणार आहे त्या. ज्वारी काढायची नानींची घरची, नानींचं चाललंय ज्वारी काढायचं. नानी मला म्हणल्या, मनीषा आता माझी ज्वारी काढायला आली, मला 4 दिवस घरी राहून दे, काय प्रॉब्लेम नाही म्हणलं. <laughs> अधूनमधून बोलावती म्हणलं.
अधून मधून बोलव.
आता मला एकटीलाच करायचंय सगळं काम, आता बघू कशी कशी करती काम.
काय नाही, 12 वाजू देत बोलव.
<laughs> असं ते ह्या गोष्टीवरती टाका ऑर्डरी, भेद भेद <laughs> भ्या वाटते.
कर, होईल तसं करायचं.
फक्त वेळ द्या मला, 4 दिवस देत जा टाकल्यावरती ऑर्डर, 3-4 दिवस तुमच्या ऑर्डरी नक्की पोचवते ना. फक्त माझ्या मागं घाई करू नका की आता लगेच पाहिजेत, आजच पाहिजेत, उद्याच पाहिजेत. 3 दिवस देत जा मला, चौथ्या दिवशी तुमची ऑर्डर मी टाकणार, 6व्या 7व्या दिवशी तुमच्या घरी. आधी गरज आता कुठलं. आणि हो, मी जाणार आहे पुढच्या महिन्यात दुबईला, फेब्रुवारीमध्ये किंवा या फेब्रुवारीत जाते का कधी जाते मला माहीत नाही, पण ज्या ताई साहेबांनी कोणाला ऑर्डर टाकायचे त्यांनी आधीच टाकून ठेवा, म्हणजे तुम्ही आनंदी मी आनंदी. नंतर मला शॉपिंग ही सगळं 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 काय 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 करावं लागेल होय ना.
कळलं मला. मला वन पीस घ्यायचा, मला वन पीस घ्यायचा, मला वन पीस घ्यायचा, माझ्याकडे वन पीस नाही.
जायचं म्हणल्यानंतर करावंच लागेल ना.
तुझं काय मध्ये
मला वन पीस घ्यायचा.
आला माझा.
आलं बाय, मसाला तयार झाला. मंगळवार ताई साहेबांचा फोन आला, चला आनंदाची बातमी.